समाजात खोलवर रुजलेल्या अघोरी, अमानुष आणि गैरसमजुतीमुळे नागरिकांचे होणारे शोषण रोखण्यासाठी जादूटोणा विरोधी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हास्तरीय जनजागृती आणि अंमलबजावणी समितीच्या बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. या बैठकीस अतिरिक्त पोलीस अधीक्षक धीरज कुमार, सदस्य सचिव व समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, तसेच आरोग्य, शिक्षण, जिल्हा माहिती कार्यालय, महिला व बालविकास, पोलीस, माविम आदी विभागांचे प्रमुख उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यात वाढलेल्या जादूटोणा प्रकरणांच्या तक्रारीचा या बैठकीत आढावा घेण्यात आला. दोन प्रकरणातील जलद तपासाबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस विभागाचे अभिनंदन केलं. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील फरक जनतेपर्यंत पोहोचवणे अत्यावश्यक असल्याचं सांगत येडगे म्हणाले की, अघोरी कृत्य कोल्हापूरच्या प्रतिमेला शोभणारी नाहीत. म्हणून पुढील एक महिना विशेष जनजागृती मोहीम राबवून थेट कारवाई मोहीम सुरू करावी. घटना घडल्यानंतर कारवाई करण्यापेक्षा ती रोखणं महत्त्वाचं असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. गाव पातळीवरील पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक सूचित करून संशयास्पद घटना तातडीने पोलिसांना कळवण्याचे निर्देश देण्यात आले. महत्त्वाच्या ठिकाणी पोस्टर लावून 112 क्रमांकावर तक्रार नोंदवण्यासाठी आवाहन करावे, तसेच माहिती देणाऱ्यांचे नाव गोपनीय ठेवून बक्षिसाची तरतूद करावी, असेही त्यांनी सांगितले. समितीतील सर्व विभागांनी विद्यार्थ्यांपासून नागरिकांपर्यंत सर्व स्तरावर जनजागृती वाढवावी, असेही निर्देश बैठकीतून देण्यात आले.